Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनणाऱ्या भाजीची रेसिपी. तर आज मी इथे डाळीच्या भाजीची रेसिपी बनवली आहे. जर का ऑप्शनमध्ये भाजी नसेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर रेसिपी लास्टपर्यंत बघा. तर इथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. हिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर डाळीला पुरेल एवढंच ह्याच्यामध्ये, म्हणजे एकदम थोडंसं तीन चार चमचे पाण्यामध्ये ही डाळ भिजत ठेवली. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, तीन चार छोटे चमचे पाणी टाकायचं आहे आणि बाजूला ठेवून टाकायचं. आता पॅनमध्ये इथे मी तीन चमचे तेल टाकून घेतले, तीन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम करून घेतले. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा राई टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. त्याचबरोबर पाव चमचा हिंग टाकून ह्या फोडणीला मिनिटभर चांगलं स्लो फ्लेमवरती परतवून घेतलं. आता फोडणी व्यवस्थित इथे परतून घेतली की लगेच मी तेलामध्ये इथे एक मोठ्या आकाराच्या कांद्याला बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा जरा इथे जास्तच घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थितपणे इथे मी अर्धा मिनिटभर सौते करून घेतला. कांदा लवकर परतावा त्यामुळे चवीनुसार मीठसुद्धा आधीच टाकून घेतले. मिठाचा अंदाज समजत नसेल तर लास्टला मीठ वापरले तरीही चालेल. आता इथे मी मीठ व्यवस्थितपणे या कांद्यामध्ये मिक्स करून घेतले आणि व्यवस्थित या कांद्याला पिंकिश कलरचं होईपर्यंत परतवून घेतले. आता कांदा थोडा पिंकिश रंगाचा झाला की याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा भरून घाटी मसाला टाकून घेतला. त्यानंतर एक चमचा इथे मी काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतला. तुम्ही घरात जे मसाले यूज करता त्याच्यातला कोणताही तिखट मसाला इथे वापरायचा आहे आणि तुमच्या चवीनुसारच इथे मसाला वापरायचा आहे. आता हा मसाला जो आहे तो कांद्यामध्ये व्यवस्थित मी ते परतून घेतला आणि त्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो इथे मी जास्त शिजवणार नाही आहे, टोमॅटोला फक्त असंच सौते करून घेतलं तीस ते चाळीस सेकंदसाठी. सर्व प्रोसेस मी इथे मीडियम टू स्लो फ्लेमच्या मध्येच केली होती. आता टोमॅटोला इथे मी चांगलं तीस ते चाळीस सेकंदसाठी परतवून घेतल्यानंतर जे मी भिजत ठेवलेली मसूरची डाळ होती ना ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मसूर हे जास्त पाण्यात नाही भिजवायचं आहे, नाहीतर मग ते डाळीच्या रूपामध्ये हो तयार होणार, भाजीच्या रूपात नाही राहणार. इथे मसूरचे दाणे जे आहेत ते अख्खे ठेवायचे आहेत, त्यामुळे इथे मसूर थोडीशीच भिजवायची आहे, जास्त नाही भिजवायची आहे. मसूर आता या मसाल्यामध्ये मी व्यवस्थितपणे इथे मिक्स करून घेतली आणि त्यानंतर ह्याला एक ते दोन मिनिटभर असेच परतवून घेतले मीडियम फ्लेमवरती. आता मी गॅसची फ्लेम स्लो केली आणि पॅनवरती झाकण ठेवले पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटं ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे मी काहीच टाकले नव्हते. पाच मिनिटांनंतर मी इथे पॅनवरचे झाकण काढले आणि व्यवस्थितपणे एकदा भाजीला इथे परतवून घेतले आहे. जर का तुम्ही ही भाजी नॉनस्टिक पॅनमध्ये नसेल बनवत किंवा कढई वगैरेमध्ये बनवत असाल, स्टीलच्या किंवा जर्मनच्या कढईमध्ये बनवत असाल तर मग इथे झाकण नाही ठेवायचं आहे, भाजी अशीच उघड्यावरती शिजवून घ्यायची आहे.
तर आता पाच मिनिटानंतर मी पुन्हा पॅनवरती झाकण ठेवलेले पाच मिनिटांसाठी आणि पाच मिनिटानंतर पुन्हा पॅनवरचे झाकण काढले. टोटल दहा मिनिटं या भाजीला शिजवून घेतले होते. आता एकदा चेक केलं तर भाजीला अजून थोडंसं इथे परतवायचं होतं, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवले एक दोन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर मी इथे पॅनवरचे झाकण काढले, भाजीला एकदा परतवून घेतले. भाजी इथे पूर्णपणे व्यवस्थित अशी रेडी झाली आहे. तर आता ही भाजी गरमागरम मी इथे सर्व केलेली आहे. तर ही जी मसूरची भाजी आहे ना ती तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करा, खाण्यासाठी मस्तच लागते, किंवा डाळ भातासोबत सुद्धा सर्व केली तरी चालेल. माझी ही मसूरच्या डाळीची भाजी घरात नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंटसुद्धा लिहायला विसरू नका. Thank you.